नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. शरद मोहोळ टोळीच्या सदस्यासह तिघा सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकाने पकडून त्यांच्याकडून 4 पिस्तूल आणि 5 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. प्रवीण गुंडेश्वर अंकुश, वय वर्ष 21, राहणार शनीनगर कात्रज. विकी दीपक चव्हाण, वय वर्ष 20, राहणार हिंजवडी. रोहित फुलचंद भालशंकर, वय वर्ष 22, राहणार जाधवनगर वडगाव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. विकी चव्हाण हा शरद मोहोळ टोळीचा सदस्य असून तो मूळचा मुळशी तालुक्यातील घोटावडे येथील रहिवासी आहे. या वर्षाच्या सुरुवातीला हिंजवडी पोलिसांनी विकी चव्हाण याला 2 पिस्तूल आणि 4 जिवंत काडतुसासह पकडले होते. मेझानाईन हॉटेलजवळ ही कारवाई केली होती. प्रवीण अंकुश याच्या विरुद्ध घाटकोपर पोलीस ठाण्यात 2023 मध्ये अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल आहे. रोहित भालशंकर याच्याविरुद्ध हिंजवडी पोलीस ठाण्यात गेल्या वर्षी 2024 मध्ये आर्म ॲक्ट, खडक पोलीस ठाण्यात 2025 मध्ये पोस्को आणि शिरूर पोलीस ठाण्यात 2023 मध्ये चोरीचा गुन्हा दाखल आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पथक अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांची माहिती काढत होते. त्यावेळी युनिट 2चे पोलीस अंमलदार अमर राणे यांना 12 नोव्हेंबर रोजी बातमी मिळाली की रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार हिंजवडी मान रोडवरील बोडकेवाडी फाटा येथे येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून तिघांना पकडले. त्यांच्याकडून 4 पिस्तूल आणि 5 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.